Pune Nashik महामार्गावर Narayangaon बायपासजवळ पुण्याच्या दिशेने जाताना भीषण अपघात झाला असून 9 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. पुणे नाशिक महामार्ग, कल्याणनगर महामार्ग या महामार्गांवर अपघातांचे प्रमाण वाढत चालले आहे. या अपघातात प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्स ऑटो गाडी क्रमांक MH 12 HF 4393 याला आयशर टेम्पोने जोरदार धडक दिली. या धडकेमुळे मॅक्स ऑटो बाजूला असलेल्या ST बसला धडकली. या अपघातामध्ये 4 महिला, 4 पुरुष व एका बालकाचा जागीच मृत्यू झाला असून तिघेजण गंभीर जखमी आहेत. मृत्युमुखी झालेल्यांमध्ये देबुबाई दामू टाकळकर वय वर्ष 65 राहणार वैशखेडे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. विनोद केरुभाऊ रोकडे वय वर्ष 50 राहणार कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. युवराज महादेव वाव्हळ वय वर्ष 23 राहणार 14 नंबर कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. चंद्रकांत कारभारी गुंजाळ वय वर्ष 57 राहणार कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. गीता बाबूराव गवारे वय वर्ष 45 राहणार 14 नंबर कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. भाऊ रभाजी बडे वय वर्ष 65 राहणार नगदवाडी, राहणार कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. नजमा अहमद हनीफ शेख वय वर्ष 35 राहणार गडही मैदान खेड राजगुरुनगर. वसिफा वसीम इनामदार वय वर्ष 5, मनीषा नानासाहेब पाचरणे वय वर्ष 56 राहणार 14 नंबर तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्या या भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे.